हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तरचा ब्लाऊज आणि त्याचं स्टिचिंग एकदम सोप्या पद्धतीनं मी कसं करते हे डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. तर इथं मी 2.5 इंच साईजचा ब्लाऊज हा घेतलेला आहे बघा कटिंग करून, आणि ह्याचे जे पार्ट आहेत तर ते मी पूर्ण रेडी करून घेतलेले आहेत. माझे जे हेल्पर ताई आहेत त्यांच्याकडून व्यवस्थित फॅब्रिक ग्लूने अटॅच करून घेतलेले आहेत. बाहीसुद्धा रेडी आहे आणि कटोरीचा भाग आणि समोरचा भाग हे सुद्धा भाग रेडी आहेत बघा. आणि पाठीमागचा जो भाग आपला भाग असतो तर तो पण व्यवस्थित रेडी करून घेतलेला आहे. तर सगळे भाग माझे रेडी असतात. अशा पद्धतीनं अस्तरचं ब्लाऊज जर सिम्पल असेल बिना डिझाईनचं तर त्यावेळेस मी माझ्या ज्या हेल्पर आहेत तर त्यांच्याकडून मी अशा पद्धतीनं अटॅच करूनच घेतलेले असतात सगळे पार्ट. तर इथं मी स्टिचिंगला सुरुवात करणार आहे. तर पहिल्यांदा आपण आता करून घेणार आहोत पाठीमागचा भाग रेडी, म्हणजे पहिल्यांदा मी टक्स करून घेणार आहे. तर बघा कटिंग करतानाच माझं मार्किंग वगैरे झालेलं असतं, तर त्यामुळे पटकन मी टक्स मारून घेते इथं. तर बघा भरभर मी टक्स मारून घेते आणि मग आपली जी पाठीमागची पट्टी आहे तर ती पण आपण लावून घेऊयात. तर बघा टक्स पाडून झालेले आहेत. आता मी कमरपट्टी लावून घेते अगदी 2च मिनिटात. पाठीमागच्या भागाला किंवा बाहीला डिझाईन नसते त्यावेळेस मी अशा पद्धतीनं ग्लूनच अटॅच करून घेते अस्तर कपडावरती, त्यामुळे आपले पटपट एकानंतर एक भाग हे स्टिच करून कंप्लीट होतात. तर इथं मी कमरपट्टी लावून घेतलेली आहे. कमरपट्टीच्या एका बाजूला काठ आहे तर त्यामुळे ती दुमडपट्टीची ही टीप आपली वाचून जाणार आहे बघा. तर आता डायरेक्ट मी आतल्या बाजूला दुमडून त्यावरती एक टीप देऊन घेते. तर बघा इथं आपला पाठीमागचा भाग पण रेडी झालेला आहे आणि गळ्याला माझी गोलपट्टी जी असते आपली हात शिलाईची तर ती येणार आहे, तर त्यामुळे मी गळा सोडलेला आहे तसाच. आणि आता आपण समोरचा भाग जो आहे तर तो स्टिच करून घेणार आहोत. तर इथं मी कटोरी पहिल्यांदा जॉईंट करून घेतलेली आहे आणि जॉईंट करून झाल्यानंतर आणखी एक डबल टिप आपण घ्यायची आहे. आता दुसऱ्या भागाची ही पण मी कटोरी जॉईंट करून घेते. आता दुसरी टिप पण मी त्यावरून देऊन घेते बघा. आणि आता आपल्याला टक्स करायचा आहे कटोरीचा. तर मी डाच कशा पद्धतीनं पाडते बघा कटोरीची, एकदम सोपी पद्धत आहे. आणि फक्त असं फोल्ड केलं की माझी कटोरीची जी डाच आहे तर ती तयार होते बघा.
टक असेल कटोरीचा तर तो तयार होतो पटकन. तर याचं पेपर कटिंग जे आहे तर ते मी चॅनलवरती याआधीही अपलोड केलेलं आहे, तुम्ही अजूनही पाहिलं नसेल. एकदम युनिक कटोरी पॅटर्न आहे, एकदम सोप्या पद्धतीनं कटोरी कशी वाढवायची हे मी सांगितलेलं आहे त्यामध्ये, तुम्ही अजून पाहिलं नसेल तर नक्की बघा. तर आपलं जे मापाचं ब्लाऊज आहे तर त्यानुसार आपण चेक करायचं आहे की आपला टक रुंदीला आणि उंचीला बरोबर आहे काय. तर मी थोडीशी इथं टक्स जो आहे तर त्याला टोक येऊ नये यासाठी गोल आकार देऊन घेत आहे बघा. आणि आपला टक्स रेडी झाला आहे बघा. थोडासा नकळत गोल असा आकार आलेला आहे. मी तुम्हाला व्यवस्थित घडी घालून दाखवते बघा. जर कटोरीला टोक नको असेल तर अशा पद्धतीनं जर टक दिलात तुम्ही तर टोक येत नाही कटोरीला अजिबात. आता पहिला जो कटोरी मारून मी रेडी केला आहे तर त्याच मापानं दुसऱ्या बाजूचा पण कटोरी रेडी करून घेते बघा. तर माझे दोन्ही टक रेडी झाले आहेत तिथं बघा, अशा पद्धतीनं छान अशी मस्त. आणि आता आपण करून घेणार आहोत क्रॉसपट्टीचं स्टिचिंग. तर पहिल्यांदा आपल्या ज्या मेन फॅब्रिकच्या क्रॉसपट्ट्या आहेत तर त्या आपण लावून घ्यायच्या आहेत बघा. अशा पद्धतीनं एकदम अलगदपणे, जास्त क्रॉसपट्टीला ओढताण करायची नाही, त्यामुळे ती सुरकुतल्यासारखी आणि ओढल्यासारखी होते. एकदम अलगद फक्त आपला जो कटोरीचा गोल आकार आहे तर त्यावरती सहजपणे ठेवत ठेवत आपण टीप घ्यायची आहे बघा. आता अस्तरची क्रॉसपट्टी आहे तर ती पण मी लागलीच खाली लावून घेते. सरळ टीप जी आपली असते क्रॉसपट्टीची खालची तर ती मी इथं मारून घेते बघा. आणखी एक डबल टीप मी थोड्याच अंतरावर घेतलेली आहे. आपली क्रॉसपट्टीची उंची किती लागणार आहे तर त्यावरून मी ही मारून घेतलेली आहे बघा. तर आपली क्रॉसपट्टीची तयार उंची इतकी येणार आहे आणि ब्लाऊजची उंची किती असणार आहे जुन्या ब्लाऊजची तर ती पण लावून बघितली आणि थोडीशी एक्स्ट्रा आहे, म्हणजे बरोबर आहे, कारण थोडीशी क्रॉसपट्टी ही मला वाढवायचीच होती या ब्लाऊजची, तर त्यासाठी मी तेवढीच ठेवली. आणि आता डायरेक्ट अनफोल्ड करून घेत आहे बघा. क्रॉसपट्टी अशा पद्धतीनं दुमड घालून आतल्या बाजूनं मी वरून अशी टीप मारून घेतली आणि त्यातून तो भाग ओढून बाहेर काढला, म्हणजे आपली क्रॉसपट्टी अनफोल्ड होते. म्हणजे क्रॉसपट्टीच्या आणि कटोरीच्या ज्या टिपा आहेत तर त्या आतल्या बाजूला झाकून जातात बघा, धागे दोरे वगैरे काही वरती दिसत नाही. तर दुसरी पण मी क्रॉसपट्टी लावून घेतली. आता अस्तरची क्रॉसपट्टी त्याला लावून घेते बघा. आता मगाची जी क्रॉसपट्टी आपण जितकी आतल्या बाजूला धरली होती तर ही पण तितकीच मी अंदाजे धरून घेते बघा. माप वगैरे येतं काही लावत बसायचं नाही, डायरेक्ट तेवढीच क्रॉसपट्टीची टिप मारायची डायरेक्ट आणि फोल्ड करायला घ्यायची. तर बघा मी अशा पद्धतीनं फोल्ड करते, एकदम सोप्या पद्धतीनं होतं आणि पटकन होतं, फिनिशिंगही छान येतं क्रॉसपट्टीला.
बघा माझी ती पण क्रॉसपट्टी जोडून झाली. आता मी डायरेक्ट जी आपली लूप पट्टी आहे तर ती करून घेते. बघा थोडीशी जाड मी लूप पट्टी बनवते. आपली तयार झाल्यानंतर जवळजवळ 1 ते 0.75 इंच इतकी रेडी झाली पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे. घेतानाच आपल्याला कापड थोडंसं रुंदीला जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची 0.75 ते 1 इंच इतकी रुंदी होईल आपल्या पट्टीची. बघा ही पट्टी जोडून पण झाली. आता मी जी आपली हुक पट्टी असते किंवा काचपट्टी म्हणूया आपण, तर ती लावून घेते बघा इथं. आणि त्या पट्टीला एका बाजूला मी काठ पण धरलेले आहेत, म्हणजे ती दुमडायची टीप पण आपली वाचून जाणार आहे. तर जेव्हा आपण कटिंग करतो तर त्यावेळेस अशा काटाच्या पट्ट्या ह्या आतल्या पट्ट्यांसाठी शिल्लक ठेवायच्या आहेत, म्हणजेच आपल्या टिपा कमी होतील शिवताना आणि वेळही आपला वाचून जाईल. तर बघा पट्टी पण जोडून झाली आणि दोन्ही पार्ट बघा किती सुंदर अशा पद्धतीनं रेडी झालेले आहेत. आता फक्त गळ्याची उंची टाकून मी मार्किंग करून घेणार आहे गळ्याचं. तर क्रॉसपट्टीच्या ठिकाणी मी मार्किंग धरलेलं आहे, खालून वरती असं मार्किंग टाकलेलं आहे. आपला क्रॉसपट्टीचा मधला पॉईंट जो आहे तर तिथून वरपर्यंत आपल्याला माप घ्यायचं आहे. तर बघा इथं गळ्याचा आकार मी काढून घेत आहे. समोर समोर असं ठेवून एकावरती एक गळ्याचे आकार बघायचे, म्हणजे दोन्ही गळ्यांचे आकार सेम असे येतील. तर गळ्याचा आकार काढून झाल्यानंतर पहिल्यांदा मी टीप मारून घेते आणि मगच कटिंग करून घेते बघा गळ्याचं, जेणेकरून धागे दोरे निसटत नाहीत, अस्तर मागे पुढे होत नाही आणि आपला गळ्याचा आकार पण छान सुंदर येतो. कटोरीची जी टीप आहे तर ती पण उसवत उसवत खाली जात नाही, यासाठी पहिल्यांदाच टीप मारून घ्यायची. तर टीप मारून झाल्यानंतर गळ्याचा आकार बघा तुम्ही, एकदम दोन्ही गळ्यांचे आकार एकदम परफेक्ट आलेले आहेत. तर आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत बघा. त्यावरती अशा पद्धतीनं मागचा भाग सुलटा मी टाकलेला होता आणि आता ते सगळे पार्ट उलटे करून भरभर शोल्डर जोडून घेते. बघा शोल्डर जोडताना इथं मी दाब टीप किंवा आपली जी लॉकची असते टीप तर ती घेत नाही, अशा पद्धतीनं फक्त फोल्ड करते मागच्या बाजूला. तर बघा इथं दुसरा पण शोल्डर मी जोडून घेतला पटकन आणि आता आपण बाही स्टिचिंगला घेऊयात. तर बाहीचा आकार, पुढला मुंड्याचा आकार वगैरे सगळा मी पहिल्यांदाच देऊन ठेवला होता. जेव्हा माझ्याकडे बाही स्टिचिंग होऊन येते तर त्यावेळेसच मी पुढचा मुंड्याचा आकार पण देऊन घेते. तर बघा इथं सेंटर पासून मी पुढे आणि मागे अशा पद्धतीनं टिपा घेते. एकदम एका कोपऱ्यातून बाही जोडून येत नाही. तर बघा इथं आपली बाही पण स्टिचिंग करून झाली. आता डबल टिप घेऊयात. तर बघा किती छान अशी बाहीचं फिटिंग एकदम व्यवस्थितमध्ये बसतं. आता दुसरी पण बाही मी पटकन लावून घेते. जेव्हा असे सगळे पार्ट आपल्याला रेडी असतात बघा, तर त्यावेळेस ब्लाऊज पटपट शिवून होतो. एकानंतर एक पार्ट सहजपणे जोडत जोडत जाता येतात. जरी तुमच्याकडे हेल्पर वगैरे नसतील तरीसुद्धा असे पार्ट तुम्ही पहिल्यांदाच कटिंग करताना जोडून वगैरे ठेवले, बाही जरी तुम्हाला नंतर जोडावी लागली तरी काही हरकत नाही. पण बाकीचे जे पार्ट आहेत, मागचा पुढचा भाग, कटोरीचा भाग, हे जर पहिल्यांदाच अशा पद्धतीनं जॉईंट करून ठेवले बघा कटोरी करतानाच, तर तुम्हाला ब्लाऊज शिवताना खूपच सोपं जाईल. जर 1-1.5 तास लागत असेल तुम्हाला अस्तरचा ब्लाऊज शिवायला तर तो नक्कीच एका तासात किंवा त्यापेक्षाही कमी वेळात शिवून होईल आणि फिनिशिंग छान येईल बघा. कारण आपल्याला शिवायला बसल्यानंतर सगळे पार्ट जोडण्यात आपला वेळ जातो, आपली एनर्जी वेस्ट होते. जर असे पार्ट रेडी असतील तर पहिल्यापासूनच शिवायला खूपच छान वाटेल बघा आणि वेळ पण वाचून जाईल आपला. आणि एकाच्या ठिकाणी 1-2 ब्लाऊजच्या आताच आपले शिवून होतील. तर बघा माझं बाही जोडून पण झालेलं आहे. आता मी डायरेक्ट जे आपलं साईडचं फिटिंग असते तर ते मी करून घेते. बघा एका सरळ रेषेत किती छान असं फिटिंग आलेलं आहे, कुठेही मागे पुढे पार्ट नाहीत किंवा काही नाही. छान असं मस्त फिटिंग आलेलं आहे, टीप आलेली आहे. आणि आता मी छोटेसे धागे दोरे जे असतात तर ते मी कट करून घेते इथं, कारण आतल्या बाजूला जरी आपलं जास्त फिटिंगमध्ये कापड नाही गेलं तरीसुद्धा बाहेर धागे दोरे वगैरे दिसत नाहीत. तरी इथं मी फिटिंगला आत जास्त कापड सोडलेलं आहे, थोड्याशा टिपा जास्त भरपूर येणार आहेत बघा, कारण मार्जिन मी जास्त पकडलेली आहे. आता सुलट करून सुद्धा मी टिप घेतलेली होती इथं. आता दुसरा पार्ट पण मी जोडून घेते बघा, म्हणजे दुसऱ्या बाजूची जी साईड फिटिंग आहे तर ती पण करून घेते इथं. बघा किती छान एकावरती एक छान अशी पार्ट. आणि एक सांगते तुम्हाला, जेव्हा टिप्पा मारून आपण जेव्हा अस्तर जॉईन करून घेतो तर त्यापेक्षा हे अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही जॉईन करून घेता, फॅब्रिक ग्लूनी जेव्हा अस्तर जॉईन करून घेता तेव्हा छानच असं फिनिशिंग येतं. अस्तर जोडल्यानंतर एकदम इस्त्री केल्यासारखे पार्ट आपले होतात, कारण आपण फॅब्रिक ग्लूनं जोडतो ना, तर त्यामुळे ते फॅब्रिक ग्लू वाळल्यामुळं तो थोडासा ताट झाल्यासारखा होतो, खळी टाईप. तर त्यामुळं पार्टही आपले छान सुंदर असे जोडून होतात आणि इस्त्रीसुद्धा आपल्याला करावी लागत नाही. आता एक एक ठिकाणी जे प्रोफेशनल टेलर असतात तर ते इस्त्री करून घेतात, अस्तर असू दे किंवा कापड असू दे, तर इथं आपल्याला इस्त्रीसुद्धा करून घ्यावं लागत नाही. इतके छान पार्ट रेडी होतात बघा जोडल्यानंतर. तर तो पण तुम्ही जर फॅब्रिक ग्लूपासून आपण अस्तर कसं जॉईंट करायचं याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, किंवा माझ्या चॅनलवरती जर तुम्ही व्हिजिट केलं तर तुम्हाला तो पहिल्यांदा व्हिडिओ पाहायला मिळेल. तर इथं माझं साईड फिटिंग चालू आहे बघा. मी आता मार्किंग करून घेतलं होतं फिटिंगचं डायरेक्ट.
तर त्यानुसार मी भरभर जवळजवळ टिपा मारून घेत आहे. तर सुंदर आपला ब्लाऊज रेडी झाला आहे बघा, किती कमी वेळेत रेडी झालेला आहे आणि शिवताना जास्त आपली दगदग पण झालेली नाही आहे. पटपट एकानंतर एक पार्ट रेडी असल्यावर पटपट अशा पद्धतीने आपला ब्लाऊज रेडी होतो, जास्त वेळ लागत नाही, कंटाळा पण येत नाही. तर बघा ब्लाऊज छान रेडी झाला आहे. मी बाकीच्या फिटिंगच्या टिपानंतर तुम्हाला नंतर मारून घेते, कारण तुम्हाला आता थोडीशी गळापट्टी मी जोडून घेणार आहे पटकन 2च मिनिटात. आपली जी अस्तरची गळापट्टी आहे तर ती हात शिलाई करू शकता तुम्ही किंवा डायरेक्ट टीप ही ठेवू शकता. तर आता जोडून घेतल्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते कसा माझा ब्लाऊज रेडी झाला आहे तो. तर इथं बघा माझा ब्लाऊज जी आपली गळापट्टी आहे तर ती सुद्धा लावून तयार झाली आहे. किती सुंदर फिनिशिंग तुम्हाला दिसत असेल. छान असं चापून पट्टी बसलेली आहे, कुठेही चून नाही किंवा फुगीरपणा नाही. गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता, छान पसरट असा झालेला आहे. साईड फिटिंग थोडंसं राहिलेलं आहे ब्लाऊजचं, ते मी नंतर करीनच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. माझी शिवण्याची पद्धत कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.